KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
निवारा केंद्रे ठरताहेत पुरग्रस्तांसाठी मोठा आधार. दरवर्षी कोल्हापूर जिल्हा आणि शहराला पुराने आपले रौद्ररूप दाखवले आहे. यावर्षीही शहरातील काही भागातील घरात, दुकानात पुराचे पाणी शिरले आहे. नदीकाठी राहणाऱ्या आणि ज्यांच्या घरात पुराचे पाणी घुसले आहे अशा नागरिकांना सुरक्षित स्थळी निवारा केंद्रात स्थलांतरित करण्यात येते. प्रापंचिक साहित्यासह त्यांचे इतरही नुकसान दरवर्षी होत आहे. प्रशासन अशा विस्थापित कुटुंबांना शाळा, भागातील सांस्कृतिक हॉल आणि सुरक्षित स्थळी स्थलांतरित करते. हीच निवारा केंद्रे या सर्व विस्थापित कुटुंबांना फार मोठा मायेचा आधार ठरत आहेत. बालकांपासून ते वृद्धांपर्यंत अनेक कुटुंबे या ठिकाणी निवाऱ्यासाठी येतात. त्यांना प्रशासनाच्या वतीने चहा, नाश्ता, दुपारचे, रात्रीचे जेवण, आवश्यक प्रापंचिक साहित्य पुरवले जाते. वेळोवेळी प्रशासनाच्या वतीने त्यांची वैद्यकीय तपासणी केली जात आहे. स्वतः अधिकारी या ठिकाणी येऊन या सर्व कुटुंबातील लोकांची आस्थेने विचारपूस करीत त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी पुरवण्याबाबत यंत्रणेला सूचना देत आहेत. त्यामुळे ही निवारा केंद्रे या सर्व कुटुंबांना आधार ठरत आहेत. या निवारा केंद्रातील लोकांची व्यवस्था पाहण्यासाठी प्रशासनाने महानगरपालिकेचे शिक्षक, महानगरपालिकेकडील कर्मचारी, अधिकारी यांची नियुक्ती केली आहे. 3 शिफ्टमध्ये हे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी थांबून त्यांची अहोरात्र काळजी घेत आहेत. विविध सामाजिक संस्था, देणगीदार संस्था, शाळा, दानशूर व्यक्ती यांच्यामार्फत कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू, ब्लंकेट, लहान मुलांना दूध, बिस्किटे इत्यादी वस्तूंचे वाटप त्यांना करतात. यावेळी निवारा केंद्रातील नागरिकांनी यावरती कायमस्वरूपी उपाय करावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी प्रशासनाचे, शिक्षकांचे, कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहेत.
संत गोरा कुंभार वसाहत बापट कॅम्पमध्ये इथं वसतिगृहामध्ये राहायला आम्ही आहे. इथं आमची सगळी सोय होते, महानगरपालिकेनं सगळी सोय होते. दरवर्षी इथं पूर येतो आहे, दरवर्षी आम्ही इथं राहायला येतो. पहिल्या स्टार्टला आमच्या घरात पाणी येते. हिंदू गॅरेजपासून खालती घर आहे आमचं, शेवट टोकला. इथं व्यवस्था चांगली होते, कुठलीही कमतरता होत नाही. डॉक्टर तपासणी होते, सगळं होतं, सगळं चांगलं होतं आहे आमच्या इथं.
नमस्कार. आम्ही हिंदू गॅरेजच्या इकडं पूर आलाय म्हणून इथं 7 दिवस राहतो आणि आम्ही 72 वर्षाच्या जरी म्हातारे असलो आणि लहान पोरं असली त्यांची सोय चांगली झालेली आहे. आणि नगरपालिकेने पण आणि आमदार खासदारांनी बी इथं सगळ्या सोयी पुरवलेल्या आहेत. आणि 2 दोन कॅम्प इथे डॉक्टरांचे, दोन येऊ तीन येऊ, आणि सारखे महानगरपालिकेचे सर मास्तर सगळी इथं थांबून आहेत. आमची सोय चांगली झालेली आहे.
नमस्कार. आता आपण आहोत बापट कॅम्प येथील संत गोरा कुंभार हॉल या निवारा केंद्रामध्ये. तर या निवारा केंद्रामध्ये 13 कुटुंबे पूरग्रस्त जे आहेत त्यांचा निवारा केंद्र इथं आहे. आजचा जवळजवळ 7वा दिवस, तर एकूण 45 व्यक्ती या निवारा केंद्रामध्ये सध्या निवारा घेत आहेत आणि कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे यांची अतिशय चांगल्या पद्धतीनं सोय इथं केलेली आहे. तर पहिल्या दिवसापासून अगदी ऋतुराज पाटील दादा असतील, त्यानंतर मुन्ना महाडिक साहेब असतील, राजेश क्षीरसागर साहेब असतील, रुपाराणी निकम मॅडम असतील, अशा दानशूर व्यक्तींनी जेवण असेल, नाश्ता असेल, तसेच गृहोपयोगी दैनंदिन किराणा माल असेल, तर या सर्व साहित्याचं वाटप इथं केलेलं आहे. तसेच राधाबाई शिंदे यांच्या स्टाफकडून काल किराणा मालाचंही वाटप करण्यात आलं. तसेच दररोज या निवारा केंद्रामध्ये असलेल्या व्यक्तींची, नागरिकांची आरोग्य तपासणी कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्राकडून करण्यात येते आणि इथे अगदी चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर महानगरपालिकेकडून या निवारा केंद्रामध्ये असणाऱ्या व्यक्तींची ही काळजी घेतली जात आहे.
गेले 4-5 दिवस या ठिकाणी जे निवारा केंद्रामध्ये पूरग्रस्त आलेले आहेत त्यांची सोय आपल्या प्रशासनाकडून अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. आम्ही शिक्षक म्हणून आमच्या या ठिकाणी ड्युट्या लावलेल्या आहेत. सकाळी 7 ते 1, 1 ते 9, रात्री 9 ते सकाळी 6पर्यंत आमचे शिक्षक कोरोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सेवा जी केली त्याच पद्धतीनं अतिशय चांगल्या प्रकारे एक सेवाभावी वृत्तीनं आम्ही ही सेवा बजावत आहोत आणि या लोकांची सेवा इथून शासनाकडून किंवा प्रशासनाकडून येणारा चहा नाश्ता असेल, जेवण असेल किंवा अचानक लागलेली वैद्यकीय सेवा असेल, या सर्व गोष्टी आम्ही त्यांना पुरवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आमची व्यवस्था आहे आणि आम्ही ती करत आहोत. अशा पद्धतीनं अतिशय आता ही नैसर्गिक जी आपत्ती आहे त्या आपत्तीमध्ये या लोकांना सहकार्य करण्याची आणि त्यांना नवी उमेद देण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाबरोबरच आम्हीसुद्धा या ठिकाणी काम करत आहोत.
प्रिन्स शिवाजी जाधववाडी विद्यालय या शाळेमध्ये निवारा केंद्राची स्थापना कोल्हापूर महानगरपालिकेने केलेली आहे आणि या ठिकाणी या भागातील म्हणजेच दत्त मंदिर परिसर, जाधववाडी, याचबरोबर बापट कॅम्प या भागामध्ये ज्या ज्या कुटुंबांच्या घरात पाणी आलं होतं अशा दुःखी झालेल्या कुटुंबांना महापालिकेने एक मोठा आधार दिलेला आहे. यासाठी सर्व कुटुंब आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेत. प्रशासनानंही जेवणाची अत्यंत चांगल्या पद्धतीने सोय केलेली आहे.
आमचे सर्व शिक्षक कोल्हापूर महानगरपालिकेचे अगदी पहाटेपासून रात्रपर्यंत ही सेवा देत आहेत. प्रशासनाच्या सूचनाचा अंमल करून आपापल्या परीनं मोठं सहकार्य करत आहेत. भागातील लोकांना मदत मिळवून देण्यासाठी, त्यांची सोय करण्यासाठी सर्व सोयीसुविधांचा लाभ या नागरिकांना देत आहेत. प्रशासनानं एक उत्तम नियोजन केल्याबद्दल प्रशासनाचंही अभिनंदन आहे माझ्या वतीनं.
आम्ही दत्त गल्ली बसना दत्त मंदिर बसणं आलो आहे, जाधववाडीतलं आहे. आमची जेवणा खाण्याची, चहाची, नाश्त्याची सगळी सोय होते व्यवस्थित. डॉक्टर येऊन जातात चेक करून. घरात आज पाणी थोडं कमी आले, स्वच्छता करायला गेलेत आज.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.